आहो. याची काय हे देवेंद्र फडणवीस साहेब आमची काय एक हे इच्छा हे पाहत आहेत का? तर तुम्ही काय आमच्या शक्तिपीठ महामार्गाचा विचार करू नका, शेतावरून जाण्याचा आम्ही असं होऊ देणार नाहीत. असे झाले ना आम्हाला लाडकी बहीण म्हणून 1,500 रुपये दिले, महिलांनी आमच्या त्यांना निवडून दिले. पण आता सरकार काय करीत आहे, याच्यातल्या बऱ्याचशा महिला ओघळत आहे. असं का? मग दिलेत ना तुम्ही सर्वांना द्या, हे का तुमच्या एकट्याचे आहेत का? तुम्ही आम्हाला GST ही प्रत्येकाला लावता, शेतकऱ्यांची माल होतोच किती, त्यांना पण तुम्ही कुठे ठेवला तर GST लावता. हे सर्रास आमच्या अन्याय होत आहे. तुम्ही असा अन्याय करू नये. आम्हाला जमिनीला <clears throat> जमीनच राहू द्यायला पाहिजे, आम्हाला जमीन द्यायची नाही.
गंगासागर बळीराम मोरे. देवादादाला माझा नमस्कार. देवादादा, तुम्हीच आम्हाला 1,500 रुपये देता आणि तुम्हीच आज आमच्यावर एवढा अन्याय करता. आम्हाला फक्त 1 हेक्टर शेती आहे, त्याच्यामध्ये 3 मुलं आहेत, त्याला किती किती येते शेती. आज शेतकऱ्याच्या मुलाचे लग्न होईन तर त्याला नोकरी नाही. आम्ही असंच थोडंफार त्याला शिकवलेलं आहे. तुम्ही तिकडं पुणे मुंबईला कंपन्या काढलेल्या आहेत, इकडं परभणी नांदेडला एखाद्या कंपन्या आधी काढा आणि तुम्हाला जर रोडच न्यायचा आहे तर मग त्याचा विचार करा, आधी शेतकऱ्याच्या मुलाचा विचार करा. एवढाच माझा नमस्कार.
खंदारे आयरवाडी, राहणार मी तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आणि आमचं शक्तिपीठमध्ये शेत चाललेलं आहे. आणि एक मला भगवंताला विनंती करायची की हा आपला जो एक दिवस सूर्य जर नाही निघाला तर आपण कोणी जगू शकतोत काय? म्हणून आपण जीवन आहे चंद्र वायू वस्त्रा निवारा आगी. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगलं होतं, एक शेतातली काडीसुद्धा गेली त्याच्यावर अन्याय होते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज विचार आहेत की शेत हा एक देशाचं भलं करणारा, देशाचं जागृत करणारा आहे. आणि देशाचं शेती सरकार एवढा देश शेतकरी जागृत आहे तर देश जागृत आहे, शेतकरी जागृत नाही तर देश जागेवर नाही. म्हणून मित्रांनो एकच मला शेतकऱ्याला म्हणायची की आज शेतकरी हा रोडवर आहे. मला एक म्हणायचं, पूर्णा तालुक्यामध्ये आज आमच्या आहिरवाडी गावामध्ये आज 10 रोड चालू आहेत, 10 रोड आहेत गेले आहेत. शक्तिपीठ आहे, महामार्ग आहे, तेलगाव ते पुन्हा रोड आहे, परभणी झिरो फाटा आहे, जवळ ते रोड आहे. समजे 10 रोड गेले, 10 रोड गेल्यावर ही जनता खाईल काय? शेतकऱ्यांतर सरकारनं तरी विचार करायला पाहिजे, अमित शहा यांनी नितीन गडकरींनी विचार पाहिजे काय, मोदींना विचार करायला पाहिजे आणि पुन्हा मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे विचार की असा हे अन्याय, हे रोड जर खंदून तुम्हाला जर रोड जर करायचं, मला जगवायचं, देश करा जगवायचा, आणि देश जगल्याशिवाय शेतकरी जगल्याशिवाय देश जगू शकत नाही. म्हणून ह्या देशात शेतकरी जर उद्ध्वस्त झाला तर देश कुठे राहील, देशसुद्धा उद्ध्वस्त होऊ जाईल. याचा तुम्ही विचार केला पाहिजेत आणि हे रद्द रोड झाला पाहिजेत. आणि शेतकऱ्याची विनंती आहे, भगवंताला मी विनंती करतो की आज हे रद्द रोड झाला पाहिजे. शेतकऱ्याचे हात झाला आहेत, शेतकऱ्याचे 140 कोटी जनता वाढलेली आहे, या शेतकरी उद्या कुठून देणार आहे आणि जनतेला कुठून जगिणार आहे याचा विचार केला पाहिजे सरकारनं. ही माझी विनंती आहे, हे रोड हे रद्द झाला पाहिजे.
या ठिकाणी आयरवाडी शिवारामध्ये संयुक्त मोजणी आलेली आहे आणि आम्ही या शेतकऱ्यांनी सर्वांनी या ठिकाणी परखर असा विरोध केलेला आहे आणि हा विरोध हा असा कायमच राहणार आहे. मुख्यमंत्र्यांना एक माझी विनंती आहे, काल तुम्ही एकादशी निमित्त पांडुरंगासमोर एक साकडं घातलं, मी माझ्या शेतकऱ्याला कधी दुःख देणार नाही आणि त्यांना सुख येवं आणि तुम्ही हे साकडं घातलं असताना आणि तुम्ही आमच्या शेतीवर नांगर फिरवता, हा न्याय कुठे द्यायचा? पांडुरंग तुमचं कसं यामुळं भलं करणार आहे? या ठिकाणी शक्तिपीठ हा महामार्ग कोणीही या शक्तिपीठाला मागणी केलेली नसताना तुम्ही फक्त स्वतःच्या फायद्यासाठी आणि काही उद्योजकासाठी तुम्ही या रस्त्याचा आणि या शेतीचा उपयोग घेत आहेत. तुम्ही या परभणी जिल्ह्यामधून.